देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. नयन लाविले बाहेरी, बुद्धी उतावीळ रूपावरी, ते हात पाये नेत्र करी ऐसी पाहे. वनिता दिस्पर्श संन्यासे, मन मोकळे धावे ऐस आपैसे, ते नाना यातीची माणुसे कवळू नये. रसना पीडिली रसाज्ञाने, तो दमुचिते तेणे सांडुनी सेवीन म्हणे नाना रस. मग ते प्रवर्तले तेथून सेव्या असव असेव्या ते नमन, इच्छा ते रस भोगुनी शरीराये. घ्राणे सुगंधा नेघावे, तै अंतरी सर्व आश्रयावे, ज्ञानेंद्रिय दमावे तै ऐसे होये. रोगिया अपथ्य नियमांचे, तैसे कर्मज्ञान इंद्रियांचे, प्रमाण सुटता तयाचे मात्रा भंगे. वनिता स्पर्श संन्यासे, मन मोकळे धावे आपैसे, ते नाना यातीची माणुसे कवळू नये. दासोपंत म्हणतात, वनिता म्हणजे स्त्री, आपली पत्नी आणि इतरही सगळे मोहपाशाचे स्पर्श जे मायेनं उत्पन्न झालेले आहेत प्रपंचाच्या, त्या स्पर्शांचा संन्यास घेतला म्हणजे त्या स्पर्शांचा त्याग केला. पण मन मोकळे धावे आपैसे, मन मात्र आपण होऊन, आतलं मन बाहेर पडून इतकं स्वैर धावतं आहे की नाना यातीची माणुसे कवळून ये, विविध प्रकारच्या विविध जातीच्या, अर्थात जातीच्या म्हणजेच प्रकारच्या या अर्थानं ते त्या लोकांना मनानच आलिंगन देऊन येतं. म्हणजे तुम्ही वनिता स्पर्शाचा संन्यास घेतला, पण मन मात्र नाना जातीच्या लोकांना स्पर्श करण्यासाठी, त्यांना आलिंगन देण्यासाठी मन मात्र धावतंय आणि त्यांना आलिंगन देव देऊन येतंय. रसना पीडिली रसज्ञाने, रसनेला रसाचं अज्ञान ठेवलं, तिला त्याचं ज्ञानच दिलं नाही, म्हणजे त्याचा त्याग केला. रसनेला जे जे हवं, जिभेला जे जे हवं, आपण जिभेचे चोचले असं म्हणतो, पण तिला कुठल्याही चवीचं ज्ञानच दिलं नाही. दम एका अर्थानं आपण केला, दमन केलं जिव्हेचं, रसनेचं दमन केलं. पण सांडून सेविन म्हणे नाना रस, पण मन मात्र या सगळ्या रसांच्या कल्लोळामध्ये बुडून घेत गेलेलं आहे. हा त्याग टाकून मन त्या रसांचं सेवन करतंय. मग ते प्रवर्तले तेथून सेव्या असव्या ते नमनी, तिथून ते मनाची सुरुवात होते. आणि मग जे सेवन करायचं आहे आणि जे सेवन करायचं नाही, असेव्य आहे, या दोन्हीचीही रसना स्वाद घेते आहे. आणि मग जी इच्छा आहे, रस भोगण्याची इच्छा आहे जिव्हेची, ती मनानं पूर्ण होते आहे. शरीरामध्ये ही रसना, स्पर्श यासाठी लागणारे जी इंद्रिय आहेत ती शरीरातच आहेत, पण मन मात्र या सगळ्या कर्मेंद्रियाचं रूप धारण करत आहे आणि ते त्या कर्मेंद्रियाचं कर्म मन करू लागलंय. घ्राणे सुगंधाने घावे, तै अंतरी सर्वाश्रयावे, ज्ञानेंद्रिय दमावे, तै ऐसे होय.
नाकानं सुगंध घ्यायचा नाहीये, पण मन मात्र त्याचा आश्रय करतंय. ज्ञानेंद्रियांचं, कर्मेंद्रियांचं खरं म्हणजे हे दमन आहे, ते असं आहे. कसं आहे? रोगिया अपथ्य नियमांचे, खरं म्हणजे रोग्यानं पथ्य पाळावं. जो कुठला त्याला रोग झालाय वैद्य सांगतील, त्या रोगात जे शरीरानं सेवायचं नाही, जे करायचं नाही, ते वैद्यबुवा सांगतात की हे खाऊ नका, याचा सहवास टाळा. ते ते सगळं जर तुम्ही करू लागलात तर ते अपथ्य असं आपण म्हणतो किंवा कुपथ्य असं म्हणतो. जसं रोग्याला नियमांचं अपथ्य, तसं कर्म ज्ञान इंद्रियांचे प्रमाण सुटता तयांचे मात्रा भंगे. तसंच आपलं शरीर, ज्ञान आणि कर्मेंद्रियांचं प्रमाण ज्या पद्धतीनं ते वापरायचे, ते जर वापरलं नाही त्याचं प्रमाण मात्र भंगून जातं. ते होतं कशामुळे? तर ज्याची सुरुवात, जे सांगायची सुरुवात दासोपंतांनी केली ते म्हणजे तम आणि रजोगुण. पुढे आणखी ते काय वर्णन करतात पुढच्या भागात बघू. इथे थांबतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ.